नमस्कार मंडळी, जानकी एकटी शेतामध्ये नांगरण करत असते आणि तिचा नांगरण करताना तोल जातो. पण तोल जाण्याआधीच तिथे ऋषिकेश येऊन तो तोल सावरण्याचा प्रयत्न करतो आणि जानकीला त्याने सावरून घेतलेला आहे. तर ऋषिकेशला शेतामध्ये बघून सयाजीरावांना मात्र खूपच चकित झाले आहेत आणि ते आश्चर्याने त्याच्याकडे पाहत आहेत. तर इकडे जानकीला खूप आनंद झालेला आहे, कारण ऋषिकेश तिच्या मदतीला धावून आलेला आहे. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी, आपण आपला संसार नव्याने सुरू केला होता एकत्र. आपल्या ओवीला आपण दोघांनी एकत्र वाचवले आहे मरणाच्या दारातून. मग ही लढाई तू एकटी कशी लढशील? ह्या लढाईमध्ये मी तुझी साथ नाही देणार तर कोण देणार? असं म्हणत दोघांनीही नांगरण हातामध्ये घेऊन दोघंही नांगरायला सुरू करतात. तर ऋषिकेश आणि जानकी ह्या दोघांना एकत्र आलेलं बघून ऐश्वर्याला मात्र खूपच वाईट वाटत आहे. तर त्यानंतर जानकी गुलाबला फोन लावते आणि म्हणते, ओवीला आज तू शाळेतून जाऊन आणशील का? तर त्यावरती गुलाब म्हणतो, हो नक्कीच मी आणेल. तर ही गोष्ट सुमित्रा ऐकते आणि सुमित्रा म्हणते, मी आणते ओवीला. आणि सुमित्रा ओवीच्या शाळेमध्ये जाते. तर ओवीसुद्धा सुमित्राला बघून खूपच खुश होते आणि दोघेही आजी नात्या एकमेकींना गळ्याला लावून घेतात. तर सुमित्रा तिच्याबरोबर थोडासा वेळ घालवते. तर इकडे गुलाब बाजारमध्ये ऋषिकेशला भेटतो आणि ऋषिकेश म्हणतो, तुला जानकीने फोन करून सांगितलं होतं ना की तू ओवीला आणायला जायचं आहेस म्हणून. तर ओवीच्या शाळेमध्ये ओवी आणि तिची सुमित्रा आजी दोघेही एकमेकींशी वेळ घालवत असतात. तर तिथे आता ऋषिकेश आलेला आहे आणि ऋषिकेशला बघून सुमित्रा काय करेल पाहण्यास इंटरेस्टिंग आहे.